नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. आत्ताच तो दिवस ज्या दिवशी महाराज त्यांचा देहत्याग केला होता. आपण प्रगट दिन जसा आनंदात साजरा करत असतो, तसं तर पुण्यतिथी ही आपण साजरी करतो किंवा ती करायला पाहिजे की नाही माहिती नाही, कारण महाराज आपल्याला सोडून गेले होते. पण तुम्हालाही माहिती आहे की जाताना हम गया नहीं जिंदा आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. पदोपदी महाराजांची प्रचिती अनुभव येत असतो. तर तरी पण असं साजरी नाही करू वाटत. आजचा व्हिडिओ त्याच्या संदर्भात आहे का मी कशी घरात पूजा केली. अर्थात पुण्यतिथी असल्यावर तर आपण महाराजांची पूजा केलीच पाहिजे. तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे सगळं करून झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवली. नंतर वस्त्र वगैरे महाराजांना परिधान केले, हिनात्तर लावलं, त्याच्यातबरोबर जो काही अष्टगंध होता तो लावला आणि मग सेवेला सुरुवात केली. झालं असं की माहिती आहे की केंद्रात पारायण चालू आहे, गुरुचरित्राची सांगता होते, तिथली आरती तर करणं शक्य झालं नाही कारण बाळ होतं आणि घरातही करायचं होतं. म्हटलं मग आपण आता आधी घरातलंच करून घेऊया आणि मग केंद्रात जाऊया. तर सकाळी सकाळी महाराजांच्या समाधी मठाची शेजारती बघायला भेटली, खूप सुंदर. मी तुमच्यासोबत ती शेअर केली, व्हिडिओ तुम्ही बघितलाच असावा. तर म्हटलं आज आता आपल्या घरातली पूजा दाखवूया. ह्या वर्षी साधीच आहे, खूप काही असं नाही केलं मी, फुलं वगैरे किंवा जसं काही आवडतं. खरं तर महाराज आपली तळमळ, सेवेप्रती तळमळच बघत असता, बाकी हा देखावा, हे फुलं महाराजांना नाही आवडत. त्यांना काय आवडतं तर ती सेवा आवडते. मग सकाळी उठून बरंच काम आवरून आज नैवेद्याला फक्त शिरा केला होता महाराजांना, बाकी काहीच नाही केलं. आणि केळी वगैरे आणली होती तर ती ठेवली, बाकीचे फुलं वगैरे लावले आणि आरती करूया म्हटलं आणि नंतर केंद्रात जाऊया. तर असं सगळं चालू आहे. बघू अक्कलकोटला जाण्याचा कधी योग येतो. आपण कितीही ठरवलं ना, जोपर्यंत महाराजांची इच्छा होत नाही ना तोपर्यंत आपण कुठलाच रोड क्रॉस करू शकत नाही, कुठलंच आपण गाव आपण ओलांडू शकत नाही. असंच आहे. आता बरेच स्वामी भक्त आज अक्कलकोटला असतील, अर्थात संध्याकाळी व्हिडिओ कॉलद्वारे दर्शनही होईल. बघू आता जर झालं तर नक्कीच तुमच्यासोबत परत मी ते पण शेअर करेल.
तर सगळी छानपैकी डेकोरेशन वगैरे करून झालं. महाराजांच्या पादुका मी ठेवल्या आणि म्हटलं आता आपण रांगोळी काढून घेऊया. फक्त श्री स्वामी समर्थ हीच रांगोळी काढली. सेवा म्हणाल तर सेवा संध्याकाळीच करणार आहे किंवा दुपारी म्हणजे 3, 3:30, 4पर्यंत सेवा करूया, नाही तर दुपारी बघू आता जसं जमेल तसं.
जेव्हा आज केंद्रात जाऊन आले ना, ती जी काही सकारात्मकता होते, तिथला काही जो ऑरा होता ना तो वेगळाच होता.
पण हो, स्वामी चरित्र सारामृताचा आपल्याला पाठ करायचा आहे.
खूप इच्छा आहे मैत्रिणींनो की आता सामूहिक पारायणाला बसायचं.
तुम्हीही करणार असाल माहिती आहे, नसेल करणार तर आवर्जून करा.
मला आठवतं मी लग्नाच्या आधी अर्थात आम्ही येवला केंद्रात सामूहिक पारायणालाच बसायचो.
अगदी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता.
पण जसं लग्न झालं ना तसं सामूहिक पारायण बंदच झालं आहे आणि आता महाराजांच्या कृपेने घरही अगदी महाराजांच्या केंद्राजवळच आहे. पण तरीसुद्धा लहान बाळ असल्यामुळे शक्य नाही. पण अजून 2-3 वर्ष तरी शक्य नाही. पण नंतर तर मग मरेपर्यंत सामूहिक पारायण करणार आहे. खूप छान वाटतं ते, पण ठीक आहे, आता सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही. असो, चला तरी इथे सगळं आवरून झालं इकडे आणि आता मी महाराजांची आरती करून घेते. आधी गणपती बाप्पाची केली, नंतर स्वामींची केली, नंतर दत्त महाराजांची केली, नंतर आरती वगैरे जय जयकार झाला, मंत्र पुष्पांजली झाली, या सगळ्या गोष्टी झाल्या आणि नंतर आम्ही केंद्रात जायला निघालो.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्ही आता बघितलं की स्वामी पुण्यतिथीची पूजा माझी करून झाली. मी खूप थोडं थोडं तुमच्यासोबत शूट केलं आणि खरं तर खूप साध्या पद्धतीनेच साजरी केली. म्हणजे पुण्यतिथी काय साजरी करायची ना, महाराजांनी त्यांचा देहत्याग केला होता, तर ह्या दिवशी आपण जास्तीत जास्त सेवा करायची असते. तर सेवेचं म्हणाल तर माझी सगळी सेवा बाकी आहे. आता वाजले आहे 10:45 आणि माझं सगळं आवरून झालं आणि आता मी चालली आहे केंद्रात. माझ्या घराच्या जवळचं केंद्र तुम्हाला दाखवते मी. आणि केंद्रातलं मे बी आरती वगैरे पण झाली असेल तुम्हाला फक्त.
प्रसाद मिळतोय.
हां, यस, प्रसाद आहे आज. तर मांडियाळी असते, याला मांडियाळी म्हणतात. तर आमच्या केंद्रात पण आहे ते, कारण अर्थात पारायणाची समाप्ती झाली, मग त्याच्यानंतर तो प्रसाद असतो, तर तो घ्यायला चाललो आहे आम्ही. आणि स्वामी झोपला आहे, त्याचे पप्पा आहे, ते बिचारे खूप सपोर्ट करतात मला, त्यांच्यामुळे एवढी सगळी सेवा <laughs> त्यांच्यामुळे एवढी सगळी सेवा करून झाली.
Thank you पप्पा.
आता बाकीची दुपारी करूया आपण. चला आपण केंद्रात जाऊया. आणि आज ना एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची, जी व्हिडिओच्या शेवटी शेअर करेल मी, ठीक आहे. चला आता आधी केंद्रात जाऊया. सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अक्कलकोटचं दर्शन दिलं, आताच्या व्हिडिओमध्ये माझ्या केंद्रातलं म्हणजे आपल्या केंद्रातलं दर्शन देते, ठीक आहे. चला.
दादाशी म्हणाले गोसाई कपडे जोडे अपरी दुसरी दासी पाडते भिक्षेची ते पण काकू बशी दुःख झाल्या पर संबंधाचे असं दादी कशी कौतुक मांडले दासी जवळ काय सांगितले त्याशी माणूस आहे तुझी माती तुझी भिक्षा मागून दावाशी करतो मी पाहता प्रणाम अंतरले म्हणे तुझ्या एखादी लोकपालकांना ऐकून माती चक्री दासी एक सुखीचे चरती पुत्र तिचे मना असं दादा गोसाई स्वर्ग गेले. काही दिवस झाल्यावर मंगल प्रकृत प्रेम परिचय होता. अष्टादश अध्याय गोड हा अध्याय 19वा श्री गणेशा नामा करिते कथा शांतीने होई दिव्य ज्ञान त्याने प्रवासन पद्धत बोलले असे असे आता आपण पुढे स्वामी चरिता आता जर श्रवण करता सर्वत्र पाहिजे प्रसिद्ध आणि नामे दुसरी
तर आता मी केंद्रातून जाऊन आली, तुमच्यासोबत छोट्याशा ग्लिम्स शेअर केला. आणि केंद्रात मसाले भात आणि दलिया होता, जो गोड असतो ना तो दलिया होता प्रसाद म्हणून, खूप छान होता. आणि अर्थात प्रसाद खूप सुंदर लागतो. आपण घरात कितीही काही केलं तरी तिथला जो प्रसाद असतो किंवा कुठल्याही देवाचा असतो तो छानच लागतो. तर बोलता बोलता स्वामी, तुम्ही सगळ्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं याचा खूप आनंद आहे मला, की माझ्याकडनं तर काही झालं नाही पण माझ्या लोकांनी पारायण केलं त्याचा खूप जास्त आनंद आहे. आणि तुम्हाला या 7 दिवसात अनुभव आलेच असतील. गुरुचरित्राचं पारायण बोलता बोलता आज <coughs> 7वा दिवस आहे, सगळ्यांनी नैवेद्य वगैरे दाखवलं असेल, ज्यांनी घरात केलं आहे त्यांचं पण सगळं झालं असेल. आज आहे ना स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटते. काय व्हायचं तुम्हाला सांगते, म्हणजे मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आमच्या घरातल्यांनी सेवा करावी. अर्थात एक स्वामी सेवेकरी म्हणून आपल्याला नेहमी वाटत असतं की आपल्या पण घरातल्या लोकांनी सेवा करावी, आपल्या नवऱ्याने सेवा करावी, आपल्या सासू सासऱ्यांनी सेवा करावी. माझं असं होतं की माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा मी माझ्या सासरी आली तर आमच्या सासरी छोटासा महाराजांचा फोटो होता आणि तो फक्त होता. <clears throat> असं म्हणजे म्हणतो ना की जसं बाकीच्या देवांचे फोटो होते तसं फक्त महाराजांचा फोटो होता. आणि माझे माहेरी म्हणाल तर माझ्या सगळ्या काकू, आई, म्हणजे काका, वहिनी, बहिणी, आम्ही सगळे स्वामी सेवेकरी आहोत. मग इथे आल्यावर लग्न झाल्यावर मी कधीच कोणाला फोर्स नाही केला, इव्हन माझ्या नवऱ्याला पण मी कधी फोर्स नाही केला. पण महाराजांची लीला इतकी अगाध आहे ना, माझा नवरा म्हणजे देवभोळा वगैरे हा कुठलाच प्रकार नाही. मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे की नवरा माझा देवभोळा नाही आहे किंवा देवदेव वगैरे अजिबात नाही. लग्नाच्या आधी ते कपालेश्वरला वगैरे जायचे ते, जसं बाकीचे देव आहे फक्त लांबून दर्शन वगैरे वगैरे. आणि मी स्वामी सेवेकरी असल्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगत असते सेवा करा, तुम्ही सेवा करा. पण का बरं काय माहिती त्यांना कधीच मला सांगू वाटलं नाही की मयूर तुम्ही सेवा करा, मयूर तुम्ही असं करा, मयूर तुम्ही तसं करा, माहिती नाही. पण अर्थात जेव्हा त्यांना 12वा गुरु लागला तेव्हा त्यांना गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचायला होता. वर एकदम तंतोतंत त्यांनी तो वाचला. आता तो का वाचायला लावला की अर्थात गुरुबळ म्हणतो ना की त्यांचं गुरुबळ वीक होतं किंवा गुरुकृपा असं खूप महत्त्वाचं होतं किंवा अडलेली कामं, जेव्हा आम्ही हे घर घेतलं होतं तेव्हा बऱ्याच अडचणी आल्या आम्हाला, म्हणजे एक नाही होत तर दुसऱ्या अडचणी आमच्या येत गेल्या. मग त्याच्यामुळे त्यांना ते वाचायला लावलं होतं. त्यांनी ते एकदम तंतोतंत, तेव्हा मी प्रेग्नेंट होते, मला चांगलं आठवतं, मी आरोहीच्या वेळेस. मग मी माहेरी गेल्यावर पण त्यांनी ते सगळं वाचलं. नंतर काही त्यांनी ते वाचलंच नाही. मग बराच गॅप आला आणि मग त्याच्यानंतर काय झालं की त्याच्यानंतर मी इव्हन केंद्रात जेव्हा मला नैवेद्य मिळायचं, तुम्हाला खोटं वाटेल, माझा नवरा गाडीत बसून राहायचा. मला ते कधीच म्हटले नाही की तू सेवा करू नको, तू हे करू नको, तू सगळं कर, तूच कर फक्त, तुला काय करायचं ते कर. मला त्यांनी कधी अडवलं नाही किंवा मी सेवा सांगते, काही माहिती सांगते, त्यांनी कधीच अडवलं नाही. त्यांचा खूप सपोर्ट आहे. आज जे काही आहे खरंच त्यांच्यामुळे आहे, नो डाऊट. तर त्यांनी कधी फोर्स केला नाही मला तू करू नको की काय, ते म्हणजे कर, तुला तुला जे आवडतं ते कर, तू मला काही सांगू नको करायला. आणि मी पण त्यांना कधीच फोर्स नाही केला तुम्ही करा, बसा, वाचा, कधीच नाही.
एक दिवस असं झालं होतं ना, <clears throat> माझे जर तुम्ही रेग्युलर फॉलोअर असाल तर तुम्हाला माहिती आहे, एक दिवस आम्ही जोडीने आरती केली होती. ते पण फॉर्च्युनेटली ते गाडीत बसले होते, केंद्रातल्या मावशी त्यांना बोलल्या, अरे अहो उठा म्हणे, तुम्ही आरतीला तर या ना म्हणे, काहीतरी तुम्ही महाराजांचं देणं लागतंय म्हणे, तुम्ही आरतीला या. आले फक्त त्या मावशींनी फोर्स केला म्हणून आले, बाकी काही नव्हतं त्यांचं की आरतीला जायचं की काय. पण असं झालं की <clears throat> माझ्या प्रेग्नन्सीचा तो किस्सा होता की गर्भधारणा होत नव्हती, मग ती महाराजांच्या कृपेने राहिली. अर्थात मला 5वा महिना होता, मग तेव्हा ती अक्कलकोटला घेऊन गेली होती मला. त्यांची खूप इच्छा होती की नाही तू आता प्रेग्नेंट आहे, नंतर काय होईल माहिती नाही, आपल्याला जाणं जमतं नाही जमत, तू आता अक्कलकोटला <clears throat> चल. तर तिथून ते थोडेसे स्वामी सेवेत आले. स्वामी सेवेत आले म्हणजे एक विश्वास ॲक्च्युली मग ते नंतर दत्तभक्त बनले. म्हणतो ना की हां ते महाराजांचे भक्त बनले. किंवा जेव्हा हा सगळा प्रेग्नन्सीचा अनुभव आला किंवा त्यांनी तो 14वा अध्याय तो वाचत गेले 12वा गुरु असताना, तर त्यांना तो सगळा अनुभव आला, त्यांना ते चांगलं वाटायला लागलं. मग त्याच्यानंतर जेव्हा मुलगा झाला, स्वामीचं आजारपण, प्रत्येक वेळेस त्याचं आजारपण, मग त्याला महाराजांची उदी लावणं, तुम्हाला खोटं वाटेल अजूनही बरेच लोक म्हणजे जे जवळचे लोक आहेत ते ना अनुभव घेतात. तो जेव्हाही रडत असतो फक्त श्री स्वामी समर्थ, किंवा जर मी बाहेर गेलेली असते ते फक्त ते जगतवद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, तो फक्त ते लावल्यावर माहीत नाही त्याला काय होतं, तो एकदम आनंदी, कितीही रडलेला असतो तो आनंदी होतो. तर या सगळ्या फेजमध्ये ना जेव्हा हे त्यांनी पाहिलं की काहीतरी आहे, काहीतरी आहे की बायकोच्या पाठीमागे, घराच्या पाठीमागे महाराजांची कृपा आहे. तुम्हाला खोटं वाटेल, आता दर गुरुवारी त्यांची ड्युटी वाईज असतं त्यांचं, गुरुवारी आणि रविवारी न चुकता मला म्हणतात की चल आज आपल्या केंद्रात जायचं. जेव्हा माझा नवरा महाराजांसमोर झुकतो, त्यांना मुजरा करतो, तिथे नतमस्तक होतं ना, मला इतकं भारी वाटतंय ना, मला असा प्राऊड वाटतं, अरे हो ह्या दिवसाची मी वाट पाहत होती की मला वाटायचं की त्यांनी स्वामी सेवेत यावं, कधीच फोर्स नाही केला, कारण मला माहीत होतं की योग्य वेळ आल्यावर महाराज त्यांना त्या मार्गी आणणार. आणि आता केंद्रात गेल्यावर त्याला तीर्थ देणं, त्याला अंगारा लावणं, महाराजांसमोर आधी तर ते फक्त यायचे, हां पाया पडायचे, म्हणजे कधी त्यांनी मुजरा केला नाही, फक्त पाया पडायचे. पण आता गेले काही महिने झाले आहे, अक्कलकोटला जाऊन आल्यानंतर पण फक्त पाया पडायचे, पण आता प्रॉपर मुजरा करता, नतमस्तक होता, नाक घासता, माफी मागता, मला इतकं भारी वाटतं ना की महाराज आयुष्यात फक्त एकाचीच कमी होती, ती तुम्ही पूर्ण केली, की माझ्या नवऱ्याला, म्हणजे माझ्या नवऱ्याला त्यांनी झुकलं आणि मला त्याचा अभिमान आहे की महाराज तो कधीच कोणासमोर झुकत नाही. आहे ते तुमच्या नवऱ्याचं आहे तसं माझं आहे, आहे ते नाही, नाही तर नाही, पण इकडे ते इतके नतमस्तक होता, लोटांगण घालतील रोज. आधी तर असं होतं ना की म्हणजे ते जेव्हा ऑफिसला पण जाता, इथे आल्यावर सुरुवात श्री स्वामी समर्थाने होते. मला इतकं भारी वाटतं ना की मला एक ते होतं की नाही यार, नवऱ्याने पण स्वामी सेवा करावी. आता असं आहे मैत्रिणींनो,
सॉरी. आता असं आहे की ऑफिसमध्ये पण असताना अखंड त्यांचं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जाप असतो. ते गाडी चालवताना सुद्धा पण त्यांचा तो मंत्र जाप असतो. ही सगळी महाराजांची लीला आहे. एका नास्तिकाला अस्तिक केलं आहे महाराज. मी कधीही कुठलाच फोर्स केला नाही. एक होत होती की फक्त महाराज ह्या माणसाला तुमच्यापर्यंत आणा आणि हा कधी कुठे झुकला नाही ना, याला तुमच्यासमोर तो झुकला पाहिजे. आणि आता तो नतमस्तक होतो, तो लोटांगण घालतो, ते मला खूप आवडतं. आणि हे सगळं माझ्या म्हणजे आयुष्यात ती एक माझी खंत होती, ती एक इच्छा होती, कदाचित ही शेवटची इच्छा होती की महाराजांनी ती पूर्ण केली. आता नाही, आता मी जरी कितीही कामात असली, चल आवर केंद्रात जायचं, चल आवर केंद्रात जायचं, आज जाऊ केंद्रात, आज तिकडच्या केंद्रात जाऊ, उद्या तिकडच्या केंद्रात जाऊ, असंच त्यांचं असतं. आता बघू पुढचं का जर काय झालं सक्सेस तर नक्की तुमच्यासोबत मी ते शेअर करेन. आजसाठी फक्त इतकंच. स्वामी पुण्यतिथी निमित्त ह्या वर्षभरात खूप मोठा चमत्कार घडला आहे की मी स्वामी सेवेकरी होती, माझा नवरा आहे, माझा मुलगा पण होणार डेफिनेटली, पण माझा नवरा झाला नाही याचा अभिमान आहे मला, याचा खरंच गर्व आहे मला. हे सगळं माझ्या महाराजांमुळे झालं. आज तुम्हाला तेच सांगायचं होतं. चला, व्हिडिओ खूप मोठा झाला असेल, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.